हाय मित्रांनो, kokani.manish या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आमचा एका वर्षाचा बोका आहे, त्याचं नाव आम्ही टायगर ठेवलं आहे. तर काल माझ्याबरोबरच आमच्या घराच्या परिसरात फिरत होता आणि असा इकडे तिकडे धावताना लगेच झाडावरती चढायचा. तर काल एका सायाच्या झाडावरती एका क्षणार्धात चढला आणि उतरताना त्याला उतरायला जमलं नव्हतं, कारण मांजर चढताना कशी नाकांची ग्रीप वगैरे भेटते तर पटकन चढतात, उतरताना त्यांना ग्रीप भेटत नाही तर खूप वेळ लागतो. तर चढताना झाडावरती एका क्षणार्धात चढला आणि उतरताना त्याला खूप वेळ लागला. तर तुम्हाला दाखवतो या ब्लॉगमध्ये. गावाकडचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबही नक्की करा. तर चला ब्लॉगला सुरुवात करूया.
तर मित्रांनो, या छोट्या डांबावरती सागाच्या मांजर वरती आमचं आहे, वरती बघू शकता बोका चढलाय वर. वरती चढताना मला व्हिडिओ बनवता नाही आलाय, पण आता वरनं उतरताना त्याचे वांदे होत आहेत, ते या व्हिडिओ तुम्ही बघू शकता. वरती चढताना एका मिनिटात फटक्यात वरती चढला, पण आता त्याचे उतरताना खूप वांदे झालेत, बघू शकता. हे बघा कसा उतरतोय खाली ते. तरी या झाडाला इकडे तिकडे फांदे आहेत, बघू शकता. पुरा असं संपूर्ण आहे, फाटे वगैरे आहेत, त्याच्यामुळे त्याला आरामात उतरता तरी येते. बघा कसा अडकतोय वरती ते बघू शकता. तो बघा, फांद्या असल्यामुळे त्याला त्याचा आधार तरी घेता येतोय. फांदे वगैरे नसतात तर त्याचे उतरताना खूप वांदे झाले असते. हे बघा आता वरती फांदीत फाटचा पाय अडकलाय त्याचा, त्याला उतरायला जमत नाही आता. आला आला आला, या खालच्या फांदीवरती आलाय. हे बघा, चढताना एका चार पाच सेकंदातच वरती गेला होता फटक्याबरोबर, धावत आला तोच वरती गेला. आणि आता त्याचे उतरताना काय वांदे झालेत बघा. हे बघा आता आलाय जेमतेम खाली. हे बघा हा आला खाली. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा असेच गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी. आता उतरून इथे माझ्या पायापाशी आला आणि चढताना फटक्यात चढला. आता थकला आहे थोडा तो, उतरताना त्याचे वांदे झालेत बघू शकता.
तर मित्रांनो, गावाकडचे असेच अविस्मरणीय अनुभव माणसांचे, प्राण्यांचे किंवा कोकणातील निसर्गाचे पाहण्यासाठी आपल्या kokani.manish या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओला एक लाईकही जरूर करा. भेटूयात अशाच नवीन पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.